टाळ वाजे मृदुंग वाजे मंजुळ वाजे वीणा, ज्ञानोबाची पालखी निघाली विठ्ठल विठ्ठल म्हणा. नमस्कार मंडळी, आता ह्याच्यामध्ये ह्या अभंगामध्ये टाळ, मृदुंग, वीणा ह्याचा उल्लेख आलेला आहे. कुठल्याही अभंगामध्ये किंवा कुठल्याही भजनी मंडळामध्ये किंवा कुठल्याही तुम्ही दिंडीमध्ये जर आलात तर ह्या सगळ्या गोष्टींची आवश्यकता असते. मृदुंग, वीणा, टाळ याशिवाय पखवाज, तबला, पेटी ह्या सर्व गोष्टी लागतात. तर ह्या सर्व गोष्टी कुठे तयार होतात आणि कशा तयार होतात ह्याचा आमच्या पंढरपूरमध्ये मोठा कारखाना आहे. तो तर मी तुम्हाला दुसऱ्या व्हिडिओमध्ये दाखवणारच आहे, पण आज आपण ह्या सर्व वस्तू कुठे मिळतात हे पाहणार आहोत. तर हे पहा, ही संपूर्ण विणे गल्ली आहे आणि इथे अनेक दुकानं आहेत अशी टाळ मृदुंगाची. इकडच्या बाजूला ही दर्शनबारी आहे आणि ह्या दर्शनबारीच्या पलीकडे विठ्ठल मंदिर आहे आणि विठ्ठल मंदिराच्या अगदी जवळ सद्गुरू भावे भक्तनिवास आहे. ह्याचा व्हिडिओ मी तुम्हाला पूर्वी दाखवलेलाच आहे. आणि त्याच्या शेजारी सुधीर हरिभाऊ फुली पुली यांचं सर्व वाद्यांची विक्री आणि दुरुस्तीचं मोठं दुकान आहे आणि ह्यांचाच मोठा कारखाना रिद्धिसिद्धी गणपतीजवळ आहे, तर तोही आपण पाहणार आहोत. आता चला पाहूया हे दुकान इथे कुठल्या कुठल्या वाद्यांची विक्री होते आणि कशी होते तेही आपण पाहणार आहोत. आपण आधी सगळ्या वस्तू पाहूयात आणि मग ह्या सर्व वस्तूंची माहिती ह्या दुकानचे जे ओनर आहेत, कारखान्याचे जे ओनर आहेत सुधीर भाऊ, त्यांच्याकडून घेणार आहोत. हे बघा, छोट्या अगदी लहान मुलांच्या डमरूपासून मोठ्या माणसांच्या डमरूपर्यंत सर्व वस्तू इथे आहेत. आपण त्या पाहणार आहोत. अनेक प्रकारच्या वीणा इथे लावलेल्या आहेत, तसेच अनेक प्रकारचे तबले आणि मृदुंग आहेत, विविध प्रकारची ढोलकी, मृदुंग, गिटार सगळंच आहे.
ढोलक, ढोलकी.
आपण ह्याची माहिती त्यांच्याकडून घेऊयात.
नमस्कार, मी सुधीर पुली, पंढरपूर, जिल्हा सोलापूर. आपल्या इथे पंढरपुरात सर्व वाद्य गोपाळपूर रोडला कारखान्यामध्ये संपूर्ण तयार करून आपण रॉ इथे पंढरपूर विणे गल्लीमध्ये विक्रीस आणण्यात येत आहे. इथे रिटेलला सगळ्या विक्री तयार विक्री विक्री करण्यात येते. इथे पखवाज, विणा, डग्गा, तबला, तुणतुणे, गिटार, हार्मोनियम, पक डग्गा, तबला सगळं वा साहित्य इथे विक्री केली जाते पूर्ण. आमचा चा चार पिढीचा व्यवसाय आहे हा पंढरपुरामध्ये. ही चौथी पिढी आहे.
कमीत कमी दोन हजारपासून विणा तयार होतो आपल्या इथं. जास्तीत जास्त अकरा हजारपर्यंत विणा तयार होतो. पकवाजचा रेट कमीत कमी तीन हजार रुपये आहे. चार पाच सहा हजारपर्यंत तयार केला जातो, विक्री केली जाते. हार्मोनियम दहा हजार, पंधरा हजार, डग्गा तबला चार हजार, पाच हजार अशा रेटप्रमाणे आपली विक्री होत असते. आहे इथे ढोलक आहे, डग्गे तबले आहेत, हार्मोनियम आहे. इथं पूर्ण साहित्य तया गोपाळपूर रोडला आपला कारखाना आहे. कारखाना तयार करून माल आपण इथे विक्रीस आणला जातो. इथं आपण रिटेलमध्ये विक्री करतो. आणि ऑल महाराष्ट्रामध्ये, कर्नाटकमध्ये, गोव्यामध्ये आपले सप्लायर जातो माल सगळा पूर्ण. त्यावरनं येतो आपल्या इथं. हार्मोनियम हा पंजाबमधनं येतो. हार्मोनियम मटेरियल येतं आपलं मग अमराव म्हणून गाव आहे यू पीमध्ये, तिथून सगळं रॉ मटेरियल येतं, इथं तयार केला जातो पंढरपूरमध्ये.
हां.
ताशा आहे, डमरू आहे, बचकाना आहे,
हं, हं.
खंजिरे आहे. मध्ये आहे ते खंजिरे आहे, डमरू आहे, बचकाना आहे, लहान मुलांना वाजवायला. भरली जाते इथं पकवाजाला.
हं. अच्छा, शाई पण भरायला लागते का?
हां, शाई भरावं लागते इथं.
हं, हं. असं हे मृदुंग, तबला, पेटी ह्यांचं दुकान मोठं आहे आणि तुमच्या भजनी मंडळाला जर का ह्याची आवश्यकता असेल तर तुम्ही निश्चितच इथून खरेदी करू शकता. मी तुम्हाला इथली गॅरंटी शंभर टक्के देऊ शकते, कारण इथला माल खरोखरच खूप छान आहे आणि कारखान्याचा व्हिडिओ मी टाकणारच आहे, तोही तुम्ही नक्कीच पहा. धन्यवाद.